श्री हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बावीस तेवीस तारखेला पाऊस तर आहेच, परंतु त्या पावसामध्ये कमी जास्त प्रमाण काही जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि चोवीस, पंचवीस ते सव्वीस या दरम्यान थोडे पावसाचे प्रमाण कमी होऊ शकते, कारण बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी एक चक्रीवादळ वारे म्हणजेच चक्रीवादळ एक लो प्रेशर तयार होत आहे. त्यामुळं पूर्ण बाष्पयुक्त ढग खेचले गेले आहेत आज बंगालच्या उपसागरामध्ये. त्यामुळं पंचवीस चोवीस पंचवीस सव्वीस या तारखांना थोडे पावसाचे प्रमाण कमी राहील, परंतु हा जो लो प्रेशर आहे बंगालच्या उपसागरामधला चोवीस तारखेपासूनच तयार झालेला, तो लो प्रेशर विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाहून विशाखापट्टणम पासून तो तेलंगणा तसेच विदर्भात सत्तावीस तारखेला दाखल होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये अति तुफान चौकडे पाणी पाणी होणार. त्या जिल्ह्यांमध्ये एकदम मुसळधार ते अति जोरदार असा पाऊस राहणार आहे. तेथील शेतकऱ्यांनी आपले जे काही काढणीला पीक आलेले असतील ते चोवीस, पंचवीस, सव्वीस या कालावधीमध्ये काढून घ्या, कारण हा लो प्रेशर सत्तावीस तारखेला तेलंगणा तसेच विशाखापट्टणमच्या पृष्ठभागावर येऊन एक हजार इतका हेक्टोपास्कल इतका दाब तयार झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप जोरदार असे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना एकदम भयानक असा पाऊस होणार आहे. तो पाऊस दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण, गोवा आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये देखील याचा खूप जोरदार असा प्रभाव जाणवणार आहे. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा तसेच अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये बावीस तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस तेवीस तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. मुंबई, कोकण, गोवा तसेच नाशिक, संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये तेवीस तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच तेवीस तारखेला काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. हा पाऊस अहिल्यानगरमधील हा पाऊस पाथर्डी या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस येवला, मनमाड, निफाड या भागामध्ये तसेच वणी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये देखील हा पाऊस तेवीस तारखेला जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस गेवराई, बीड, जामखेड, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग, धाराशिव, तुळजापूर, कळंब, केज, बर्दापूर, लातूर, औसा तसेच निलंगा, माजलगाव या भागामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे तेवीस तारखेला देखील. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस रात्री सात नऊ वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भात या पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. जालन्यात देखील हा पाऊस जोरदार राहणार रात्री नऊच्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, खूप महत्त्वाचा अंदाज म्हणजे आपणासाठी की चोवीस तारखेपासून चोवीस पंचवीस या तारखा थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. एकदम अल्प असे पाऊस राहणार आहे. उमाजका जिल्ह्यात नॉर्मल पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तारखांना आपल्या शेतातील कामे करून घ्या, कारण परत सत्तावीस तारखेपासून एकदम जोरदार ते मुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला विदर्भ साईडला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र सत्तावीस तारखेला काही जिल्ह्यांमध्ये एकदम मुसळधार त्यातील जोरदार पाऊस राहणार आहे. तर सत्तावीस तारखेला पहाटे म्हणजे सकाळी सातच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेटी, लातूर तसेच पंढरपूर, कुर्डुवाडी, करमाळा या भागामध्ये हा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि सोलापूर तसेच तुळजापूर, बार्शी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, अतितुफान. आणि या भागामध्ये एकदम अतितुफान पाऊस होऊन खूप भयानक असे चौकडे पाणी पाणीच होणार आहे, असा हा पाऊस राहणार आहे. आणि हा पट्टा असाच सत्तावीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून हा पट्टा तसाच पुढे सरकत आहे. आता सोलापूर, पंढरपूर तसेच इचेगाव, सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, अकलूज, पल्लवी, इंदापूर, बारामती या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर तेथील शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काळजी घेणे खूप आवश्यक आहे, कारण हा पाऊस अकलूज, फलटण तसेच विटा, पल्लवी या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. सत्तावीस तारखेला तीनच्या टायमाला देखील हा पाऊस हा पाऊस भाग बदलत प्रत्येक बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र आठच्या टायमाला कराड, विटा, सातारा, जत या भागामध्ये देखील हा पाऊस रात्री आठच्या टायमाला मुसळधार राहणार आहे सत्तावीस तारखेला. तरी हा अंदाज शेतकऱ्यांनी खूप लक्षात ठेवायचा आहे. आणि अठ्ठावीस तारखेला पहाटे हा पाऊस पंढरपूर, सोलापूर, विटा, कराड, सातारा तसेच चिपळूण, गोकर्ण, खोपोली, जुन्नर या भागामध्ये मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला पहाटे तीनच्या टायमाला. आणि अठ्ठावीस तारखेलाच नऊच्या टायमाला कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, चिपळूण या भागामध्ये तसेच रत्नागिरी, कराड या भागामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. ते सगळे पाणी पाणी होणार आहे. घरामध्ये देखील पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे मुंबईच्या भागामध्ये. तसेच हा पाऊस सातारा, विटा, कराड या भागामध्ये देखील तुफान असा पाऊस होणार आहे. तेथील शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन काढणी केलेली असेल तर योग्य ठिकाणी उंच वाट्यावर ठेवून ठेवा, म्हणजे कारण की आपल्या सोयाबीनचे डीग भिजणार नाहीत. तसेच सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये देखील अठ्ठावीस तारखेला नऊच्या टायमाला मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच मग तेथील देखील शेतकऱ्यांनी सांगोला या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. ते देखील शेतकऱ्यांनी खूप जागरूक राहणे महत्वाचे आहे. तसेच अक्कलकोटला देखील मुसळधार पाऊस राहणार आहे अठ्ठावीस तारखेला नऊच्या टायमाला. आणि रोज प्रत्येक तारखेला भाग बदलत हा पाऊस मुसळधार पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला हा पाऊस सोलापूर, तुळजापूर तसेच इकडे पाहिला असता उदगीर, निलंगा या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस बीड जिल्ह्यामधील केज, कळंब या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच चौसाळा या आमच्या काही भागामध्ये देखील अठ्ठावीस तारखेला रात्री आठच्या टायमाला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच मित्र हा पाऊस एकोणतीस तारखेला रात्री अठ्ठावीस तारखेलाच रात्री दोनच्या टायमाला तुळजापूर, वैराग, धाराशिव, बार्शी या भागामध्ये मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. हा हा पाऊस एकदम अति भयानक पाऊस आहे शेतकरी मित्र, तर आपण तेथील शेतकऱ्यांनी थोडे जागरूक करा. तसेच हा पाऊस एकोणतीस तारखेला अकराच्या टायमाला तुळजापूर, धाराशिव, औसा, लातूर या ठिकाणी देखील मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आणि परत हा तीन वाजेपर्यंत निलंगा, औसा, लातूर या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. फक्त हा पाऊस एक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन तारखांना अति जोरदार आणि मुसळधार पाऊस राहणार आहे आपण या सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये. तरी शेतकरी मित्रांनो, आपण आपण सावध राहून आपल्या पिकाची आणि आपल्या घराची संरक्षण करा. असेच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.